नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. Dhule कृषी उत्पन्न बाजार समितीत डीवायएसपी ऋषिकेश रेड्डींची झाडाझडती. Dhule येथील पोलीस कवायत मैदान येथे भरती निमित्ताने तयारीला सुरुवात. पहिल्याच पावसात धुळ्यातील रस्त्यांचे पितळ उघडे. Dhule मनपा इंग्रजी माध्यमात नवगतांचे उत्साहात स्वागत. टेम्पो वाहनातून होत असलेल्या बनावट दारू तस्करीवर एलसीबीची कारवाई. धुळ्यातील गायत्री परिवारातर्फे आयोजित शिबिराची उत्साहात सांगता. R R Pardeshi primary school धुळेच्या वतीने वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. जनावरांची अवैध तस्करी होऊ नये यासाठी Dhule कृषी उत्पन्न बाजार समिती डीवायएसपी ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली आझादनगर पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त लावण्यात आला होता. तसेच यावेळी अवैध गुरांच्या तस्करीला लगामही घालण्यात आला. Dhule येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत गुरांच्या बाजारात मोठी रेलचेल दिसून आली. त्यामुळे आझादनगर पोलिसांनी गोहत्येबाबत सतर्कता बाळगली. बाजारात झालेल्या खरेदी विक्रीच्या व्यवहारानंतर सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी एस ऋषिकेश रेड्डी यांनी पथकासह गेटवरच वाहनांची झाडाझडती घेतली. त्यात आठ ते नऊ गुरे विनाटॅग आढळून आल्याने ते ताब्यात घेत त्यांना गोशाळेत पाठविण्यात आले. शहरातील पारोळा रोडवरील कृषी उत्पन्न बाजार समितीत आज मंगळवारचा गुरांचा बाजार भरला होता. या ठिकाणी गुरे मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी आणलेली दिसून आलीत. दरम्यान काही जण वयस्क आणि भाकड गुरे कत्तलीच्या उद्देशाने खरेदी विक्री करीत असल्याच्या तक्रारी येत असल्यामुळे आज सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी हे आझादनगर पोलिसांसह सकाळीच बाजार समितीत दाखल झाले. रेड्डी यांनी बाजार समितीच्या प्रवेशद्वारावर वाहनांची तपासणी केली. त्यात आठ ते नऊ गुरांना टॅग लावलेला नसल्याने ही गुरे ताब्यात घेण्यात आली. त्यामुळे वाहन चालक, मालक आणि पोलिसांमध्ये काहीसा वाद झाला. यावेळी बाजार समितीचे सभापती बाजीराव पाटील यांनी डीवायएसपी ऋषिकेश रेड्डी यांच्याशी चर्चा केली. संबंधित जनावरे शेतकऱ्यांना विक्री केलेली असल्यास त्याची शहानिशा करून गुरे सोडवण्यात येतील, असे आश्वासनही यावेळी ऋषिकेश रेड्डी यांनी दिले.
पोलीस भरती प्रक्रियेसाठी एकोणावीस तारखेला उमेदवारांची चाचपणी केली जाणार आहे. या चाचपणीसाठी Dhule शहरातील बसस्थानकजवळील पोलीस कवायत मैदानात जय्यत तयारी सुरू करण्यात आली आहे.
उमेदवाराचे ओळखपत्र तपासणी, छाती उंची मोजणे, रनिंग, गोळा फेकणे, उंच उडी, पुलअप काढणे यासाठी कक्ष तयार करण्यात आले आहेत. या ठिकाणी उमेदवार तपासणी केली जाईल. मैदानावर अधिकारी कर्मचारी उपस्थित राहणार आहेत. परीक्षा प्रक्रिया पूर्ण पारदर्शक व्हावी यासाठी सीसीटीव्ही कॅमेरे मैदानावर लावण्यात आले आहेत. जिल्हा पोलीस अधिकारी श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली परीक्षा घेण्यात येणार आहे.
Dhule शहरातील रस्त्यावरून फेरफटका मारला तर रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते अशी प्रचिती येते. कारण लाखो रुपये खर्च करून बांधलेल्या या रस्त्यांची अवस्था सध्या केविलवाणी झाली आहे. त्यामुळे पावसाळा सुरू होण्याअगोदर या रस्त्यांची दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी आम्ही धुळेकर संघटनेच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना निवेदन देऊन करण्यात आली.
Dhule शहरातील लेनिन चौक ते रेल्वे स्टेशन चौकपर्यंत असलेला रस्ता जर्जर आणि जीवघेणा बनला आहे. या रस्त्यावर ठाई ठाई खड्ड्यांचे अस्तित्व असल्याने रोजच छोट्या मोठ्या अपघातांना आमंत्रण मिळत असतं. विशेष बाब म्हणजे या रस्त्यावरून वाहनधारकांची वर्दळ तर असतेच, मात्र या रस्त्यांवरून लोकप्रतिनिधींसह सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांसह विविध विभागामधील अधिकारी पदाधिकारी ये जा करीत असतात. तरीही या रस्त्याकडे लक्ष नाही. त्यात कोणीही रस्त्याला मुरूम माती टाकायला तयार नाही. जर रस्त्याची अशीच परिस्थिती राहिली तर येणाऱ्या पावसाळ्यात नको त्या घटना घडायला उशीर लागणार नाही. त्यामुळे संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाने वेळीच दखल घेऊन रस्त्यांची दुरुस्ती करावी अशी मागणी आम्ही धुळेकर संघटनेचे प्रमुख धनंजय गाळणकर, संविधान संरक्षण समितीचे संस्थापक हरिश्चंद्र लोंढे, भगवान वाघ, छोटूलाल मोरे, रमेश शिरसाट, चेतन बाविस्कर, नारायण पाटील आदींनी यावेळी केली.
Dhule शहरात ठिकठिकाणी गतिरोधक बनवण्यात आलेले आहेत व लवकरच पावसाळा सुरू होणार आहे. पावसाळ्यामध्ये हे गतिरोधक दिसत नाही व जे नवीन गतिरोधक आहेत त्यांच्यावर तर पांढरे पट्टे नाहीतच, पण जे जु जुने जरी गतिरोधक होते त्याच्यावरचेही पांढरे पट्टे पुसट झालेले आहे. म्हणून आम्ही मी धुळेकर संघटनेतर्फे आज उपायुक्त मॅडम यांना निवेदन देऊन मागणी केली आहे की पावसाळा सुरू होण्या अगोदर सर्व गतिरोधकांवर पांढरे पट्टे मारण्यात यावे, ज्यामुळे येणाऱ्या का भविष्यात पावसाळ्यामध्ये छोटे मोठे होणारे अपघात टाळण्या टा टाळता येतील व तसे आश्वासनही आम्हाला उपायुक्त मॅडम यांनी दिले आहे की पावसाळ्या अगोदर पूर्ण शहरामध्ये व कॉलनी परिसरामध्ये सुद्धा गतिरोधकांवर पांढरे पट्टे मारण्यात येतील.
दिनांक पंधरा जून पासून नवीन शैक्षणिक वर्षाला प्रारंभ झाल्याने विविध शाळांमध्ये नवगतांचे स्वागत करण्यात आले. Dhule शहरातील गल्ली नंबर पाच मधील मनपा इंग्रजी माध्यम शाळेतही नवगतांचे औक्षण करून स्वागत करण्यात आले.
दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस पासून शाळेच्या नव्या पर्वाला सुरुवात झाल्याने शाळेत नव्या प्रविष्ट चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी शहरातील मनपा इंग्रजी माध्यम शाळेला विविध रंगीबिरंगी फुगे, रंगरंगोटी, आकर्षक पोस्टर्स तसेच फुलांनी सजविण्यात आले होते व शाळेच्या पहिल्या दिवशी शाळेचा नवा गणवेश, पाठीवर दप्तर आणि आई-बाबांचा हात घट्ट धरून आलेल्या नवागत चिमुकल्या विद्यार्थ्यांचे औक्षण करून त्यांचे स्वागत करण्यात आले. तसेच यावेळी चिमुकल्या विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प व चॉकलेट बिस्किट देखील देण्यात आले होते. याप्रसंगी प्रमुख छायाकरणकार नेहा जोशी, मनीषा गांगुर्डे, राखी काळे, तेजल चौधरी, स्नेहा जगदाळे, पल्लवी मराठे, माधुरी कोळपे आदी उपस्थित होते.
पहिल्यांदा बघतोय की इथे एक इंग्लिश मीडियम स्कूल त्यांनी चांगल्या दर्जाची चालू केलेली आहे, पण त्यांच्याकडं शासनाने दुर्लक्ष केलेलं आहे. त्याच्याकडे चांगलं चांगल्या पद्धतीने त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आज मी बघतो की उत्तर महाराष्ट्रात पूर्ण अशी इंग्लिश मीडियम कुठेच नाही, पण त्यांच्याकडे शिक्षण देण्याची जो दर्जा आहे तो खूप चांगला आहे. शिक्षक त्यांची शिक्षक कमिटी खूप चांगली आहे आणि मस्त चांगल्या पद्धतीने ते शिक्षण देतात. आज मी त्यांच्या मागच्या एवढ्या तीन चार वर्षापासून पाहतोय की चांगल्या पद्धतीने शिकवत आहेत. मुलांचा रेफरन्स चांगला आहे, बाकी लोकांचा रेफरन्स चांगला आहे, पण शासनाने त्यांच्याकडे थोडं दुर्लक्ष केलं आहे. त्या पद्धतीने त्यांनी थोडंफार लक्ष देण्याची खूप गरज आहे. शाळेचं तुम्ही अवस्था पाहून घ्या, थोडीफार त्यांनी मरम्मत केली पाहिजे आणि मुलांना थोडं प्लेग्राऊंड वगैरे असं अशी काहीतरी चांगली सुविधा दिली पाहिजे, जेणेकरून मुलांना खूप खेळणं, त्यांचं वातावरण निर्मिती होईल आणि चांगल्या पद्धतीने पुढे ते भविष्य घडवू शकतील. अशा पद्धतीने थोडंफार शासनाने लक्ष दिलंच पाहिजे.
नमस्कार, मी छाया करणकाळ, इंग्रजी माध्यमांचे इन्चार्ज. दर सालाबादाप्रमाणे यावर्षी नवीन शैक्षणिक वर्षाला सुरुवात झालेली आहे. दरवर्षाप्रमाणे यावर्षी मोठ्या उत्साहाने आणि सांस्कृतिक पद्धतीने आमच्या विद्यार्थ्यांचे शाळेत स्वागत करण्यात आले. आम्हाला बऱ्याच विरोधा विरोध करून अडचणी असून तरी आम्ही सावित्रीबाई फुलेंचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून दरवर्षी सा शैक्षणिक वर्षाला मोठ्या उत्साहाने सुरुवात करतो आणि वर्षभर आमचा उत्साह तसाच राहतो. यापुढेही असंच आमचं कार्य चालू राहणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाण्याच्या बाटल्यांच्या आड एका टेम्पो वाहनातून बनावट दारूची तस्करी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने रविवारी उधळून लावली. या कारवाईत एका संशयितासह दारू व वाहनासह एकूण सात लाख सत्तेचाळीस हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
एका वाहनातून चाळीसगाव चौफुली मार्गे दारूची वाहतूक होणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळाली. त्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने चाळीसगाव रोड चौफुलीजवळील भागीरथी इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ संशयित गणेश नारायणराव निकम वय पंचेचाळीस राहणार सहजीवन नगर Dhule यास त्याच्या ताब्यातील टाटा चारशे सात एम एच पंधरा सी के पंचवीस सत्तावीस या क्रमांकाच्या वाहनासह ताब्यात घेतले.
वाहनाची झडती घेतली असता त्यात पाण्याच्या बाटल्यांच्या खोक्याखाली बनावट दारूच्या बाटल्या भरलेले खोके मिळून आले. या कारवाईत पोलिसांनी पाच लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा बनावट देशी दारूच्या नव्वद मिलीच्या बाटल्यांचे दीडशे खोके, दोन लाख रुपये किमतीचे वाहन व बावीस हजार आठशे रुपये किमतीच्या पाण्याच्या बाटल्यांचे पंच्याण्णव खोके असा एकूण सात लाख सत्तेचाळीस हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
गायत्री जयंतीनिमित्त Dhule शहरातील गायत्री परिवारातर्फे आयोजित शिबिराची उत्साहात सांगता झाल्याने शिबिरात सहभागी मुलामुलींसह त्यांच्या कुटुंबियांना मिष्टान्न भोजनाचे वाटप करण्यात आले.
शहरातील गायत्री परिवार यांच्यामार्फत गायत्री तीर्थ शांतिकुंज हरिद्वार यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक चौदा ते सोळा जून दोन हजार चोवीस या कालावधीत गायत्री प्रज्ञापीठ शहरातील वीर सावरकर पुतळ्याजवळ जिल्हा ग्रंथालयासमोर नकाणे रोड Dhule येथे कन्या किशोर व्यक्तिमत्व विकास शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिरात वय वर्ष आठ ते सोळा वयोगटातील मुली मुलींसाठी निःशुल्क प्रवेश देण्यात आला होता. या शिबिराचा समारोप दिनांक सोळा रोजी झाल्यानिमित्त गायत्री जयंतीनिमित्त राष्ट्रजागरण दीप महायज्ञाचे आयोजन करण्यात आले होते. यानिमित्त सहभागी मुलामुलींना व त्यांच्या कुटुंबियांना मिष्टान्न भोजनाचे वाटप करण्यात आले होते.
गायत्री परिवार जे चार वर्षातले चार उत्सव मोठे साजरे करतात, त्याच्यातला एक गायत्री जयंती हा उत्सव आहे आणि तो आपण तुम्ही बघितलाच आहे कशा पद्धतीने आम्ही साजरा केला आहे तो. तर गायत्री जयंती आज आमचे जे गुरुदेव पंडित श्रीराम शर्मा आचार्य यांचा परिनिर्वाण दिवस पण आहे. दुसरी गोष्ट, गंगा दशहरा आपण ऐकला असेल तर जसे नवरात्र असतात तसे हे हे एक नवरात्र असतं ते. आणि दशहरा म्हणजे गंगा माता दहा दिवस दहा प्रकारचे पाप आपली नष्ट करत असते आणि म्हणून प्रत्येक रो रोज त्या ठिकाणी गंगेला वेगवेगळ्या पद्धतीने ते त्याच्या पापाचं निरसन करण्याकरता लोक तिथं मुद्दामहून जातात, म्हणून त्याला दशहरा असं ना नाव तिथं त्याला मिळालेलं आहे. तर या पद्धतीने ह्या दिवसाचं महत्त्व आहे. आणि या माध्यमातून आमच्या गायत्री परिवाराचा जे प्रमुख उद्देश आहे की बा तुम्ही घोषणा ऐकल्या की नया युग आ रहा है, की आता ह्या सध्या जे काही आचार अन्याय अत्याचार अमुक धमुक जे भ्रष्टाचार दुराचार जे चालू असतील ते कुठेतरी थांबले पाहिजे, म्हणून त्या पद्धतीने समाजाचं प्रबोधन कसं करता येईल आपल्याला आणि त्याच्याप्रमाणे मग स्वतः हम बदलेंगे तो युग बदलेगा. प्रत्येकजण काय म्हणतो समोरचा बदल, पण आपण बदललं तर युग बदलणार आहे. आणि प्रत्येक घरातून ज्या ज्यावेळेला एक बदलेल ते कुटुंब बदलेल, कुटुंब बदललं म्हणजे मग ते परिवार, परिसर, गाव, शहर, तालुका अशा पद्धतीने पूर्ण देश बदलेल, अशा पद्धतीची आमची गायत्री परिवाराची संकल्पना आहे. आणि त्या दृष्टिकोनातून जगाच्या बहात्तर देशांमध्ये आणि संपूर्ण भारतामध्ये जवळजवळ बहात्तर कोटी लोक आमच्या गायत्री परिवाराचे सदस्य आहेत, याच्यामध्ये सामील आहेत. आणि अशा पद्धतीने गायत्री परिवार एक देशासाठी, धर्मासाठी अत्यंत चांगल्या प्रकारचं कार्य आम्ही आमच्या हिशोबाने करत आहोत. ज्या लोकांना लोकांचं आचरण सुधारलं पाहिजे आणि आमची सप्तक्रांती जी आहे त्याच्यामध्ये वृक्षारोपणासारखी एक क्रांती आहे.
व्यसनमुक्तीसारखे एक कलम त्याच्यामध्ये आम्ही ह्या सगळ्या गोष्टी जग, जग बदललं पाहिजे आणि देश बदलला पाहिजे, माणस मान माणसाचे विचार आचार बदलले पाहिजे, मनन चिंतन बदलले पाहिजे, अशा पद्धतीची संकल्पना घेऊन गायत्री परिवार काम करतोय आणि ते आपण प्रत्यक्ष इथं बघतात. आम्ही आज लहान मुलांचं बालसंस्कार तीन दिवसाचं सत्र घेतलं, त्यांच्या बालपणापासून त्यांच्या मनावर चांगले संस्कार करून त्यांना या देशकार्यात या धर्मकार्यात राहण्याचा प्रयत्न गायत्री परिवार असतो आणि भारतामध्ये जगामध्ये प्रत्येक ठिकाणी अशाच पद्धतीचे कार्य गायत्री परिवार करतो. धन्यवाद.
Dhule शहरातील वलवाडी परिसरातील श्रमसाफल्य कॉलनी देवपूर येथील आर आर परदेशी प्रायमरी स्कूलच्या प्रांगणात काल वृक्षारोपण कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी वृक्षमित्रांचाही सत्कार करण्यात आला होता.
कार्यक्रमाला जिल्हा सह आयुक्त, नगरपालिका प्रशासन विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय Dhule श्रीमती शिल्पा नाईक, वृक्ष प्राधिकरण अधिकारी रविकिरण पाटकरी, जिल्हा माहिती अधिकारी जितेंद्र सोनवणे, प्राध्यापक नंदलाल म्हसदे, सुदाम शिरुडे, माजी सरपंच मुकेश खरात आदी प्रमुख अतिथी विचार मंचावर होते. आर आर परदेशी प्रायमरी स्कूलच्या चेअरमन श्रीमती प्रभाजी परदेशी यांनी सदरचे वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारे सी आर पी एफ प्रशिक्षण केंद्राचे प्राध्यापक तथा लेखक यशपाल सोनवणे, मनोज घोडके यांच्यासह पाच कार्यकर्त्यांचा सदर कार्यक्रमात सन्मान करण्यात आला. सदर कार्यक्रमासाठी नीता परदेशी, चंद्रकला खैरनार, दातीर मॅडम, प्राजक्ता शिरसाट, साहेबराव पाटील, अमित बडगुजर, युवा विधिज्ञ ॲडव्होकेट प्रवीण कुमार परदेशी, आशाताई पाटील, विक्की पाटील, सिंधुबाई बैसाणे, मीरा सरोज, छोटूलाल मोरे, रमेश शिरसाट, देवेंद्र पाटील आदी पत्रकार धनंजय गाळणकर आदींनी बहुमूल्य असे योगदान दिले.
Dhule शहरात अतिक्रमण ही नित्याची बाब झाल्याने या अतिक्रमणामुळे वादविवाद घडून शांतता व सुव्यवस्था बिघडत आहे. मात्र दुसरीकडे अपघाताच्या घटना देखील रोजच घडत आहेत. या अतिक्रमणामुळे कित्येक निरपराध वाहनधारकांना आपला जीव गमवावा लागला आहे. या संबंधीची दखल वाहतूक विभागासह मनपा प्रशासन, पोलीस प्रशासनाने घ्यावी अशी मागणी सुज्ञ धुळेकरांमधून केली जाते.
Dhule जिल्हा हा शांतताप्रिय जिल्हा म्हणून ओळखला जात होता. मात्र सध्या खून, अवैध धंदे, चोऱ्या, विशेष म्हणजे अतिक्रमणामुळे देखील ओळखला जात आहे. सध्या पोलीस प्रशासनामार्फत सण उत्सवांबरोबरच निवडणुका, सभा, मोर्चे शांततेत पार पाडले जात आहेत. तसेच काही अवैध वाहतूक चोऱ्यांची उकल करण्यात उत्तम कामगिरी केली जात आहे. पोलीस प्रशासनामार्फत केली जाणारी ही कामगिरी खऱ्या अर्थाने गौरवास्पद ठरत आहे. मात्र सध्या अतिक्रमणाचा विषय चांगलाच रंगतोय. या अतिक्रमणामुळे वादविवाद घडत तर आहेतच, मात्र दुसरीकडे या अतिक्रमणामुळे अपघात होऊन निरपराध वाहनधारकांना आपला जीव गमवावा लागला आहे. शहरातील देवपूर भाग, साक्री रोड, आकरा रोड, जैन महाविद्यालय आदी भागांवरील रस्त्यांवर सार्वजनिक घोळका उभा तर राहतोच, मात्र दुकाने आदी पत्र्यांच्या शेडमुळे अतिक्रमण देखील वाढले आहेत. यामुळे पायी जाणाऱ्यांना सोडाच, वाहनधारकांना देखील कसरत करून मार्गस्थ व्हावे लागते. अतिक्रमणामुळे होणाऱ्या घटनांसंदर्भात माता हिंगलाज वृत्तवाहिनी धुळेतर्फे आपल्या बातमीपत्राच्या माध्यमातून वाहतूक विभाग, मनपा प्रशासनास जागं करण्यात आलं होतं.
याला यश देखील आलं होतं. मात्र याला काही दिवस उलटत नाही तेवढ्यातच जैसे थे परिस्थितीचं चित्र बघायला मिळतंय. गेल्या दोन दिवसांपूर्वी शहरात एकोणावीस वर्षीय युवकाचा अपघात होऊन त्याचा जीव गेला. त्यामुळे अशा घटनांना आवर घालायचा असेल तर पोलीस प्रशासनाने कठोर पावले उचलणे गरजेचे आहे. Dhule शहरातील काही ठिकाणी वाहनधारकांची मोठी कोंडी बघायला मिळते. यावर नियंत्रण मिळविण्यासाठी या ठिकाणी वाहतूक पोलिसांची नेमणूक असते. मात्र ज्यावेळी जास्त गरज असते तेव्हा या ठिकाणी वाहतूक पोलिसांची दांडीच चित्र पाहायला मिळतं. त्यामुळे या ठिकाणी वाहनधारकांमध्ये वादविवाद घडतात किंवा अपघातही होत असतो.
शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. Dhule कृषी उत्पन्न बाजार समितीत डीवायएसपी ऋषिकेश रेड्डींची झाडाझडती. Dhule येथील पोलीस कवायत मैदान येथे भरती निमित्ताने तयारीला सुरुवात. पहिल्याच पावसात धुळ्यातील रस्त्यांचे पितळ उघडे. Dhule मनपा इंग्रजी माध्यमात नवगतांचे उत्साहात स्वागत. टेम्पो वाहनातून होत असलेल्या बनावट दारू तस्करीवर एलसीबीची कारवाई. धुळ्यातील गायत्री परिवारातर्फे आयोजित शिबिराची उत्साहात सांगता. R R Pardeshi primary school धुळेच्या वतीने वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार, जय हिंगलाज.